पनीर हे एक साईड डिश नसून ते अनेक पदार्थांचं मुख्य आकर्षण आहे. मग तो पदार्थ कोणताही असेल, बटर पनीर असेल किंवा मग पनीर टिक्का मसाला असू दे, मटर पनीर असेल किंवा मग आपण पुलावमध्ये सुद्धा वापरतो, पनीर पराठासुद्धा करतो, पनीर बिर्याणीसुद्धा करतो. बरेच पदार्थ आपण पनीरपासून तयार करतो आणि लहान मुलांचं सगळ्यात आवडीचा जो पदार्थ असेल तर तो पनीर टिक्का मसाला असेल. बऱ्याचदा आपण बाहेरून पनीर आणतो, मग ते भेसळयुक्त तरी असतं किंवा मग रबरासारखं लागतं, परंतु एकदम सॉफ्ट असं हे पनीर आपण घरच्या घरीसुद्धा तयार करू शकतो. फक्त काही दोन टिप्स आपण फॉलो केल्या तर अशा पद्धतीचं पनीर आपण घरीसुद्धा तयार करू शकतो. अगदी आपण बाहेरून मार्केटमधून किंवा डेअरीमधून आणलेलं जे पनीर असतं ना, अगदी तसंच दिसतं, परंतु कोणतीही भेसळ नाही आणि शंभर टक्के शुद्ध असं हे पनीर आपण घरच्या घरी तयार करू शकतो. घरच्या घरी पनीर बनवणं अगदी सोपं आहे, परंतु ते रबरासारखं होऊ नये, अगदी सॉफ्ट व्हावं यासाठी काही टिप्स आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर पनीर बनवण्यासाठी म्हणजेच दूध फाटण्यासाठी इथे मी विनेगरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर तुम्ही इथे लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. दोन चमचे लिंबूचा रस किंवा मग दोन चमचे विनेगर घेतलं तर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं. डायरेक्ट लिंबाचा रस किंवा विनेगर दुधामध्ये अजिबात ओतायचं नाही. अशा पद्धतीने दोन चमचे विनेगर घेऊन त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि हे मिश्रण तयार करून घ्यायचं. दुधाला छान उकळी आली की त्यामध्ये हे मिश्रण घालायचं, परंतु डायरेक्ट एकदमच हे सगळं मिश्रण घालायचं नाही, त्यामुळे पनीर रबरासारखं होतं, सॉफ्ट अजिबात होत नाही. दुधाला अगदी खळखळून अशी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस एकदम स्लो करायचा, चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर तयार केलेलं मिश्रण थोडं थोडं करून घालायचं. अगोदर थोडं मिश्रण घालायचं, त्यानंतर दूध असं ढवळून घ्यायचं, म्हणजे दूध हलकं हलकं फाटायला सुरुवात होतं. त्यानंतर उरलेलं मिश्रण घालायचं आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं. आता दूध व्यवस्थित फाटेपर्यंत असंच ढवळत राहायचं. अगदी पनीर एका बाजूला आणि पाणी एका बाजूला होतं. पनीर बनवण्यासाठी शक्यतो म्हशीचं दूध वापरा, म्हणजेच यातून पनीरसुद्धा जास्त निघेल. तर व्यवस्थित दूध असं फाटलेलं आहे. आता हे दूध आपण गाळून घ्यायचं. त्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं, त्याच्यावरती अशा पद्धतीची चाळणी ठेवायची. एक सुती कापड ओलं करून घ्यायचं, म्हणजे पनीर याला चिटकून बसणार नाही. पनीर बनवण्यासाठी कापड सुतीच वापरायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते सुद्धा अगदी व्यवस्थित निथळलं जातं. तर बघू शकता एक लिटरमध्ये भरपूर असं पनीर तयार झालेलं आहे. आता यावरती लगेचच थंड पाणी घालायचं आणि हे पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे विनेगरचा जो वास असतो किंवा मग लिंबाचा रस वापरलेला असेल तर लिंबाच्या रसाचा वास किंवा आंबटपणा संपूर्णपणे निघून जाईल आणि एकदम फ्रेश असं पनीर तयार होईल. तर भरपूर असं पाणी घालायचं आणि पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर कापड गोळा करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे पाणी राहिलेलं असेल ते सुद्धा असं पिळून घ्यायचं. त्यानंतर एक पाच मिनटं हे पाणी निथळण्यासाठी असंच ठेवून द्यायचं.
दूध फाटल्यानंतर लगेचच पनीर असं बाजूला करून घ्यायचं, म्हणजे हे रबरासारखं होत नाही. आता हे जास्त गरम आहे त्यामुळे एक दोन ते तीन मिनिट असंच ठेवूया, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी निथळलं जाईल. तर एक दोन तीन मिनिटात जे गरम पाणी होतं ते बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर हलक्या हाताने थोडंसं चपटं करून घ्यायचं आणि पुन्हा रुमालमध्ये गुंडाळून हे पनीर असंच ठेवून द्यायचं. आता हे पनीर सेट होण्यासाठी एक ते दीड तास असंच रुमालमध्ये गुंडाळून ठेवायचं. याच्यावरती थोडंसं वजन ठेवायचं, म्हणजे पनीर व्यवस्थित सेट होतं, यातील संपूर्ण पाणी निथळलं जातं आणि पनीर एकदम सॉफ्ट असं तयार होतं. तर कधीही पनीर बनवताना काही टिप्स फॉलो करायचे असतात, त्या ह्याच की विनेगर किंवा लिंबाचा रस डायरेक्ट दुधामध्ये ओतायचा नाही, त्यामुळे डायरेक्ट दुधावरती अटॅक होतो आणि पनीर एकदम रबरासारखं बनलं जातं. त्यामुळे कधीही लिंबाचा रस घ्या किंवा विनेगर घ्या, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं, दोन चमचे लिंबाचा रस असेल तर अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि मग ते मिश्रण तयार करून दुधामध्ये घालायचं. हे मिश्रण घालण्याआधी दुधाला अगदी खळखळून उकळी यायला पाहिजे, म्हणजे दूध व्यवस्थित फाटलं जातं. हे मिश्रण घालत असताना एकदमच त्यामध्ये नाही घालायचं, म्हणजेच व्हिनेगरचं पाणी किंवा लिंबाचं पाणी डायरेक्ट दुधामध्ये एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करून ओतायचं, म्हणजे दूध हळूहळू फाटलं जातं, त्यामुळे अगदी मऊ आणि सॉफ्ट असं पनीर तयार होतं. दूध फाटल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आणि जास्त वेळ गरम पाण्यामध्ये तसंच ठेवायचं नाही, तर लगेचच पनीर चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं. त्यावरून भरपूर पाणी घालून हे पनीर स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामुळे व्हिनेगरचा वास किंवा लिंबाचा वास अजिबात पनीरला येणार नाही. तर बघू शकता एकदम सॉफ्ट असं हे पनीर तयार झालेलं आहे, अगदी पांढरं शुभ्र आहे. हे पनीर तेलात घातल्यानंतर सुद्धा अजिबात असं कढईला चिटकून बसणार नाही, व्यवस्थित असं हे पनीर तयार होतं. शंभर टक्के शुद्ध पनीर आपण घरच्या घरी तयार करू शकतो. बाहेरचं पनीर आणलं की ते भेसळयुक्त तरी असतं किंवा मग रबरासारखं झालेलं असतं किंवा भाजीमध्ये घातल्यानंतर ते कडक होतं. तर अशा पद्धतीने काही टिप्स फॉलो करून तुम्ही घरच्या घरी शुद्ध पनीर तयार करू शकता. आता बाहेरून पनीर विकत आणायची अजिबात गरज नाही. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस वापरून पनीर घरीच तयार करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.